नमस्कार मित्रांनो, लर्निंग विथ आराध्य चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर असे 10 ओळीचे मराठी भाषण. शिक्षक दिन. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज 5 सप्टेंबर आहे, म्हणजे शिक्षक दिन. ज्यांनी माझे भविष्य घडविले त्या तमाम शिक्षकरूपी देवांना प्रथम माझे कोटी कोटी प्रणाम. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. ते एक थोर भारतीय तत्वज्ञ, आदर्श शिक्षक व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय योगदान दिले. त्यामुळे त्यांच्या कार्याचे स्मरण व्हावे व सर्व शिक्षकांना प्रेरणा मिळावी म्हणून हा शिक्षक दिन देशभर साजरा केला जातो. शिक्षक हे भावी पिढी घडविण्याचे महान कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मटके बनवतो, त्याप्रमाणे शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देत असतो. हा दिवस आपल्या शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. हीच आपल्या प्रत्येक गुरुला गुरुदक्षिणा ठरेल. आज आपण सर्व शिक्षकांना वंदन करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.